आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ. महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी यांच्या प्रशासकीय नियंत्रणामध्ये विद्यापीठाच्या कार्यक्षेत्रात कार्यरत असलेले धुळे, मुमराबाद फार्म, जळगाव, बोरगाव, सातारा, मोहोळ, सोलापूर येथील कृषी विज्ञान केंद्रातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी विविध मागण्यांबाबत आणि होणाऱ्या अन्यायाबाबत आंदोलनाचा इशारा दिला. हे आंदोलन तीन चार टप्प्यात पार पडणार असून विद्यापीठ प्रशासनाला कर्मचाऱ्यांच्या समस्या सोडवण्यात अपयश आल्यास कर्मचाऱ्यांनी आंदोलन तीव्र करण्याचा इशारा दिला. या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर कृषी विज्ञान केंद्राच्या कार्यक्षेत्रातील पोलीस, जिल्हाधिकारी आणि विद्यापीठाचे स्थानिक आस्थापना प्रमुख या सर्व प्रशासकीय स्तरावर निवेदनं दिली गेली आहेत. या चारही कृषी विज्ञान केंद्रांचे कर्मचारी पहिल्या टप्प्यात चौदा मे दोन हजार पंचवीसला काळ्या फिती लावून निषेध नोंदवतील, तर दुसऱ्या टप्प्यात पंधरा मे दोन हजार पंचवीसला सामूहिक काम बंद आंदोलन पुकारतील आणि तिसऱ्या टप्प्यात म्हणजेच वीस मे दोन हजार पंचवीसला महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी या ठिकाणी एक दिवसीय धरणे आंदोलन करतील, अशी माहिती महाराष्ट्र राज्य कृषी विद्यापीठ कर्मचारी संघटना यांच्या पदाधिकाऱ्यांनी दिली आहे.
राहुरी विद्यापीठाअंतर्गत चार कृषी विज्ञान केंद्र आहेत आणि या कृषी विज्ञान केंद्राचे जे मूलभूत हक्क आहेत, ज्यामध्ये भविष्य निर्वाह निधी आहे, त्याच्यानंतर प्रवास भत्ता आहे, हा विद्यापीठ प्रशासनाने कमी केलेला आहे किंवा त्याचे जे मासिक जे कपाती आहेत त्या रोखलेल्या आहेत, म्हणजे बेकायदेशीर रो रित्या रोखलेल्या आहेत. आणि या यामुळं एकूण पंचावन्न ते साठ कर्मचारी जे पंचावन्न कर्मचारी आहेत हे बाधित झालेले आहेत. हे पंचावन्न कर्मचारी एकूण चार कृषी विज्ञान केंद्रांमध्ये काम करतात, तर त्याच्यामुळे हे लोक बाधित झालेले, यांचं भविष्य अंधारमय झालेलं आहे. ही भविष्य निर्वाह निधीची जर कपात झाली नाही तर या हे जे कर्मचारी काम करताय हे निवृत्त झाल्यानंतर त्यांच्या हातात काही राहणार नाही. फक्त काम करून त्यांना निवृत्त झाल्यानंतर दुसऱ्यावर कुठंतरी अवलंबून राहावं लागेल. एक निर्वाह निधी जो असतो, कोणत्याही संस्थेला, कोणत्याही शासकीय संस्थेला सेवा दिल्यानंतर निवृत्ती पश्चात त्या व्यक्तीचं उदरनिर्वाह व्हावा त्याच्यासाठी हा भविष्य निर्वाह निधी असतो. तो राहुरी कृषी विद्यापीठाच्या प्रशासनाने त्याच्या विहित कपाती रोखलेल्या आहेत. आमची एकूण आम्ही हा जो कार्यक्रम, हे जे आंदोलनाची रूपरेषा आहे हे तीन टप्प्यांमध्ये केलेली होती, जी की चौदा मे चौदा मेला आम्ही काळ्या फिती लावल्या, पंधरा मेला आम्ही काम बंद आंदोलन ठेवलं आमच्या कार्यालयामध्ये आणि आज वीस मेला विद्यापीठाच्या गेटसमोर आम्ही हे धरणे आंदोलन देत आहोत. खरं पाहता ह्या ज्या आमच्या ज्या मागण्या आहेत, विशेषतः हा मूलभूत कोणत्याही कर्मचाऱ्याच्या हे मूलभूत हक्क आहे, या जर मूलभूत हक्क प्रशासनाने दुर्लक्ष केलं याच्याकडं तर आम्ही हे आंदोलन आणखी तीव्र करणार आहोत. यामध्ये एक माझ्या जे काही संघटनेचे सदस्य आहेत, कृषी विज्ञान केंद्राचे कर्मचारी आहेत, त्यांनी जे काही ठराव पारित केलेला आहे त्याच्या अनुषंगाने मी सांगू इच्छितो की केंद्र शासनाचा एक रथयात्रा या ठिकाणी अठ्ठावीस पर्यंत अठ्ठावीस पासून सुरू होते आहे. त्या रथयात्रेला हे कृषी विज्ञान केंद्राला प्रमुख भूमिका दिलेली आहे जिल्ह्यांमध्ये. आमच्या मागण्या कृषी विद्यापीठाने पूर्ण केल्या नाही तर ह्या ज्या रथयात्रा आहे त्याच्यावर आम्ही बहिष्कार करणार आहोत.
नक्कीच आमच्यावर अन्याय होतोय असंच वाटतंय, कारण चौदा वर्ष झाल्यानंतर अचानकपणे आमचं भविष्य निर्वाह निधी आणि प्रवास भत्ता हा रद्द करण्याचं केंद्राकडून आलेलं पत्र अनुदानाचं निमित्त देत विद्यापीठानं आमची जबाबदारी नाकारलेली आहे. तर खरं पाहता आमच्या नियुक्त्या आहेत त्या विद्यापीठानं केलेल्या आहेत. माननीय कुलसचिव हे आमचे नियुक्ती आहेत आणि त्यांनी आमची जबाबदारी स्वीकारणं फार गरजेचं आहे, कारण आज एवढ्या पंचावन्न लोकांचं भविष्य हे त्यांच्यावर आधारित आहे आणि चौदा वर्ष सेवा झाल्यावर तो आमचा हक्क आहे आणि तो आम्हाला मिळाला पाहिजे. आजपर्यंत आम्ही अखंडित सेवा दिलेली आहे आणि आजपर्यंत तंत्रज्ञान प्रसारासाठी विद्यापीठाला जे लागेल ते मदत आम्ही केलेली आहे. केंद्राकडून आलेले सर्व कार्यक्रम तसंच विद्यापीठानं दिलेले सर्व विस्तार कार्यक्रम हे आम्ही अखंडपणे चालू ठेवलेले आहेत आणि आता आमच्या हक्काची वेळ आली आहे तर विद्यापीठानं जबाबदारी नाकारलेली आहे. तर या यामध्ये कोणतीही चर्चा केलेली नाही त्यांनी आणि डायरेक्ट आम्हाला पत्र दिले की तुमचा प्रवास भत्ता आणि भविष्य निर्वाह निधी हा मिळणार नाही. तर यामध्ये चर्चा करून त्यांनी काहीतरी तोडगा काढणं अपेक्षित आहे आणि एवढी सेवा झाल्यावरती त्यांचा म्हणजे कर्मचाऱ्यांचा जो हक्क आहे तो मिळालाच पाहिजे असं सगळ्यांचं आमचं संघटनेद्वारे त्यांना निवेदन दिलेलं आहे. तथापि आज अखेर जानेवारीपासून त्याच्यामध्ये कोणताही त्यांनी कार्यवाही केलेली नाही, फक्त पत्र एकमेकांना देण्यामध्ये त्यांनी वेळ घालवलेला आहे. तर असा वेळ न घालवता त्वरित आज आमच्या कर्मचाऱ्यांचे दोन महिन्याचे पगार पेंडिंग आहेत आणि त्यावर निर्णय झाला नाही तर आम्ही पगार घेणार नाही, हे आम्ही इथं निष्ठून सांगतो की आम्हाला प्रवास भत्ता आणि एन पी एस हे दोन्ही मिळालं तरच आम्ही पगार घेणार आहोत.
आणि जर कर्मचाऱ्यावर, केव्हीके कर्मचाऱ्यावर अन्याय झाला तर कुठेतरी या महाराष्ट्राच्या शेतकऱ्यावरही अन्याय आहे. कारण आता येणारं जे सीझन आहे ते एक खरीपाचं सीझन आहे आणि आम्ही जर काम बंद आंदोलन केलं तर नक्कीच त्या ठिकाणी शेतकऱ्याचं जे भविष्य आहे ते कुठेतरी अंधारात असणार आहे. म्हणून आम्हाला एन पी एस आणि टी ए देऊन विद्यापीठाने कुठेतरी दखल घ्यायला पाहिजे त्याची आणि आमच्या मागण्या पूर्ण करायला पाहिजे. अदरवाईज आमचा जो संघर्ष आहे हा असाच चालू राहणार आहे आणि कुठेतरी त्याची झळ जी आहे ती या महाराष्ट्राच्या शेतकऱ्याला लागणार आहे. म्हणून आम्ही आमचं शांततेने आमचं आंदोलन चालू आहे आज या ठिकाणी. विद्यापीठाला आम्ही वारंवार त्यांच्या दारापर्यंत पोहोचलो, विनंत्या केल्या, पण कुठेही विद्यापीठाने त्याची दखल घेतली नाही आणि म्हणून आज या महाराष्ट्राच्या या विद्यापीठाच्या शास्त्रज्ञावर रस्त्यावर बसून आंदोलन करण्याची ही वेळ आज आलेली आहे.
थोडक्यात विद्यापीठ आणि शेतकरी यांच्यामधला दुवा असं काम, महत्वाचं काम या सर्व कृषी विज्ञान केंद्रामार्फत होत असताना आणि शेतकऱ्याला त्याच्या बांधावरती नवीन तंत्रज्ञान उपलब्ध करून देण्याचं आम्हा शेतकऱ्यांच्या दृष्टीने चांगलं काम या सर्वांचं होत असताना त्यांच्याकडं त्यांच्या मागण्यांकडे डोळे झाक करण्याचं काम हे विद्यापीठ असेल किंवा राज्य सरकार हे या ठिकाणी होत आहे. या विद्यापीठातल्या इतर कर्मचाऱ्यांप्रमाणे त्यांना देखील एन पी एस ही लागू व्हावी किंवा होती इतक्या वर्ष. आत्ता दोन तीन महिन्यापासून पासून अचानकपणे एका पत्रान्वये यांचं जर का पेन्शन बंद होणार असेल आणि भविष्य यांचं जर अंधकारमय होणार असेल तर साहजिकच कुणी देखील आपल्या पुढच्या भविष्याचा विचार करून या मानसिकतेमध्ये येऊ शकतो आणि त्याच मानसिकतेतून यांनी हे आंदोलन केलंय. मी राष्ट्रवादी काँग्रेस चंद्र शरद पवार पक्षाच्या वतीनं आज या आंदोलनाला संपूर्णपणे पाठिंबा देतोय आणि आम्ही पक्षाच्या वतीनं माननीय कृषी मंत्री यांना देखील भेटून त्यांच्याशी चर्चा करून या मागण्या त्यांच्यापर्यंत पोहोच करूच. परंतु माझी विनंती विद्यापीठाच्या व्यवस्थापनाला आहे की हा प्रस्ताव यांच्या जे काही एन पी एस आता राज्य सरकारकडून पैसे उपलब्ध व्हावेत या हा प्रस्ताव राज्य सरकारला विद्यापीठानं पाठवावा. खरं तर आमचं कृषी विद्यापीठ इथं या या पाच सहा गावातल्या शेतकऱ्यांच्या जमिनीवरती हे जे विद्यापीठ आहे त्यांच्या प्रकल्पग्रस्त देखील त्यांच्या विशेष भरतीसाठी गेले चार पाच वर्ष प्रयत्नशील होते. कुठेतरी त्यांच्या सर्व लढ्याला प्रयत्नाला यश येऊन त्या आमच्या प्रकल्पग्रस्तांची देखील एक विशेष भरती त्या निर्णय त्याला पाच सहा महिन्यापूर्वी मिळाला होता, पण अजूनही त्या भरतीचा योग काही येईना. आणि काही मागच्या ई सी मीटिंगमध्ये कृषी विद्यापीठाने असा निर्णय घेतला की जे वर्ग तीनचे वर्ग चारचे मजूर मजुरांचे देखील भरती ही टी सी एस कडनं हे कृषी विद्यापीठ करणार आहे आणि जवळपास माझ्या माहितीप्रमाणे दहा लाख रुपये विद्यापीठ त्याच्याकरता घालवणार आहे.
आणि नेमकं कुठल्या प्रकारची भरतीला किती पैसे घालवावेत, काय करावेत. आमचं म्हणणं होतं की हे विद्यापीठ इतक्या सगळ्या लोकांची परीक्षा घेण्याचा अनुभव परीक्षा विभाग इथं आहे, तर आमच्या प्रकल्पग्रस्तांची देखील इथंच त्यांची परीक्षा घ्यावी. पण मात्र अशा गोष्टीसाठी दहा दहा लाख रुपये विद्यापीठ त्या ठिकाणी खर्च करतंय, पण मात्र स्वतःचे हे कर्मचारी जे की या विद्यापीठाच्या आणि आम्हा शेतकऱ्यांमधला दुवा आहे त्यांच्यासाठी मात्र, त्यांच्या भविष्यासाठी मात्र विद्यापीठ एवढं उदासीन आहे की कुठंतरी दुर्दैवाची बाब आहे. निश्चितपणे विद्यापीठाच्या मी कुलसचिवांशी फोनवरती बोललेलो आहे, त्यांनाही विनंती केलेली आहे आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे या राज्याच्या कृषी मंत्र्यांना आमच्या पक्षातर्फे भेटून त्यांनाही यांच्या मागण्या पोच करून यांच्या न्याय्य मागण्यांकरता आमचा पक्ष प्रयत्नशील राहील हे या निमित्ताने सांगतो. धन्यवाद.
कर्मचाऱ्यांना मिळणारा वाहतूक भत्ता आणि राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजनेमधील शासन हिस्सा हा नियोक्ता यांनी देणे कायद्यान्वये बंधनकारक आहे, तरी विद्यापीठ प्रशासन त्यांच्यावर असलेली जबाबदारी टाळतंय. याबाबत कुलगुरू, कुलसचिव, नियंत्रक आणि संचालक विस्तार शिक्षण, महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी यांच्याकडून योग्य तो प्रतिसाद मिळत नसल्यामुळं मागील थकीत वेतन होऊन कृषी विज्ञान केंद्रातील सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना विद्यापीठ कर्मचाऱ्यांप्रमाणे सर्व सेवा सुविधांचा लाभ मिळावा यासाठी महाराष्ट्र राज्य कृषी विद्यापीठ कृषी विज्ञान केंद्र कर्मचारी संघटनेद्वारे हे आंदोलन पुकारलंय. सुहास जाधवसह Sharad Pacharne, C News Marathi, Rahuri. Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा I V F, I U I उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क ऐंशी ऐंशी दोनशे पंधरा दोनशे पंधरा.